तर सध्या आपण आहोत महाबळेश्वरच्या भागात, जननीच्या डोंगरावरती आहोत आम्ही आता.
जननीच्या
समोर दिसतोय ही ती उतरंडीची वाट जी आम्ही गेल्या आठवड्यात केली बॅबिंग्टन पॉईंटवरून.
वरच्या बिरवाडीला उतरते ती.
आणि हे आहे इथे मागे गेलं, फोकस होत नाही आहे, मांगर. आता इकडनं पुढे आलो, हा तो कुठला चायनामॅन धबधबा, ह्याच्या मागे गेला रडतुंडी घाट.
वॉटरफॉल.
हे आलं लॉडविक पॉईंट, हे आलं आपलं एल्फिस्टन पॉईंट. ही मध्ये दिसते ती निसणीची वाट, दरं वगैरे दिसते. ह्याच्या पाठीमागे दिसते आर्थर सीट पॉईंट. ही मध्ये डुक्कर तोंडाचा डोंगर आणि त्याच्या खाली उतरलेली सापळखिंड. त्याच्या पाठीमागे रायरेश्वर कोळेश्वरचं शेवटचं टोक दिसतंय. हा आहे आपला प्रतापगड पार्किंग, देवीचा बुरुज, अगदी देऊळ पण दिसतंय व्यवस्थित. मागे आया बालेकिल्ला. इथे थोडं खाली खाली आलं चिपीची वाट, ही पूर्ण चिपीची वाट. आणि हे दिसतंय आपल्याला पारसोंडेचं देऊळ. इथून खाली किनेश्वर, मागे मोरा, आणि थोड्या वेळापूर्वी इकडनं चंद्रगड आणि मागे राजगड पण दिसत होता, पण आता ढगात गेलेलं आहे.
बूट घालून नाही चढू शकत.
तर अशा प्रकारे आपण जननीच्या डोंगरावर आहोत.
आज येणार दिसतो आपण.
ही ती जननीचा डोंगर आणि इथे मातीची खेळणी आहेत, कित्येक वर्षापासून आहेत, ही तशीच पडून आहेत इथे. असं म्हणतात की शंकर आणि पार्वती इथे असायचे, यांचा वास आहे. पायथ्याचं गाव पार्वतीपूर पार आणि कुमठं.